नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर हा दोडक्याचा प्लॉट चालू होऊन दोन महिने पूर्ण झालेत, पण तरी पण दोडक्याचा प्लॉट चालू आहे. दिसतोय म्हणजे असा करपा आल्यासारखा की आता हा प्लॉट गेलाय असं वाटतंय, पण ह्याचा माल निघतोय. आणि गवारी आहे एका बाजूला, गवारी पण चांगली आली आहे, गवारीचा पण माल निघतोय. पण म्हटलं आपलं औषध मारून घ्यावं, त्याला जरा फळमाशी जास्त झाली आहे ना, म्हणून औषध मारायला लागलोय. का तर प्लॉट चांगला आहे, मग म्हटलं आता कशाला काढायचा, म्हणून म्हटलं आता औषधं आणि लागवडी परत चालू करावी ह्याला. मध्यंतरी औषध मारायचं बंद केलं होतं का तर प्लॉट असा पिवळा दिसायला लागला होता आणि परत असा प्लॉट सगळा फुटलाय, वेल नवीन यायला लागली ती, म्हणून म्हटलं आता ह्याला औषध मारून परत चांगला पहिल्यासारखा करायचा, म्हणून हे औषध मारायला लागलोय बघा. आणि दोन महिने झाले ती चालू होऊन आणि मालाची पण क्वालिटी अजून चांगली निघायला लागली, म्हणून म्हटलं आपलं एक आपलं लागवडीचा डोस घालावा. आणि ह्यात वांगं पण लावलं आहे का तर आपलं तोपर्यंत रोपं जीव धरून सुरायला तर लागतील, म्हणून वांगं लावलं आहे. आणि परत आपलं दोडका काढला की वांगं चालू होते आणि वांग्याला पण लागवड घालून घ्यायची लागली, म्हणजे दोन्ही पिकं साध्य होती ती. आणि गवारी पण चांगली ग दोडक्या एवढी उंच गेली आहे, गवारी पण चांगली आली. आणि दिवस मावळताना औषध मारायला लागलो आहे का तर दिवस मावळताना औषध मारलं म्हणजे कसं औषध चांगलं बसतं, उन्हाचं औषध मारलं की चांगलं बसत नाही. मग एस टी पीनं औषध मारायला लागलो आहे, साहेब बा औषध मारायला लागली ती आणि मी आपलं पाठीमागे येताना पाईप हळूहळू वडायला लागले. हे अशा पद्धतीनं बघा एस टी पीनं औषध, आम्ही हातपंपानंच औषध मारत होतो, पण आता आमच्या दाजींचं पण माळवं जरा कमी आल्यामुळं त्यांचा एस टी पी आणला आहे आणि ते एस टी पीनं आपलं औषध मारायला लागले. का तर कमी त्रासात होतं आहे ना, एस टी पीनं कसं लय वेळ लागत नाही औषध मारायला. हा असा छोटासा एस टी पी आहे, बॅरलमध्ये औषध केलं आहे आणि पण चांगलं बसते औषध. एस टी पी छोटा असला तरी औषधाचा फवारा पण चांगला आहे मोठा. त्या आतल्या बाजूला जाताना पायपा सोडायला लागल्या. आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्हाला पण आम्ही आपला हातपंपानंच औषध मारत होतो, आमच्याकडे काही एस टी पी नाही. आणि आम्ही माळवं सगळं करतो ते हातपंपानं चार्जिंग पंपानंच औषध मारतो. अशा पद्धतीने बघा फुलं पण किती येते अजून आणि दोडका पण चांगला आहे, म्हणून म्हटलं आपलं नको सोडायला दोडक्याच्या प्लॉटला, औषध मारून आपलं व्यवस्थित करावा. ह्या अशा पद्धतीने बघा एक साईड घेऊन जाते ती औषध मारायला आणि परत येताना दुसऱ्या साईडनं औषध वाढ मारताना पाईप पाठीमागं ओढायची. आणि औषध एस टी पीनं हात म्हणजे चार्जिंग पंपापेक्षा नाही एस टी पीनं औषध पटकन उरकतं, एक तासाभरात होतं आहे. आणि चार्जिंग पंपानं औषध मारायचं म्हटलं की दिवस जातोय. हे बघा प्लॉट असा दिवस मावताना तर लईच भारी दिसतोय, फुलं उमारली की प्लॉटकडं बघत बसावं असंच वाटतंय, एवढं भारी दिसतोय प्लॉट. आणि ह्याच्याबरोबरच का नाही गवारीला पण औषध बसतंय सगळं, कारण दुसऱ्या बाजूला गवारी एक नाही, ह्या बाजूला पण मुळा केला होता, मुळा काढलाय सगळा, बीट होतं जरा आणि गवारी आहे, गवारी पण जवळजवळ दोडके एवढी उंच गेली आहे. गवारीला माल पण चांगला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.